नमस्कार मित्रांनो, शाळानगरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आजचा व्हिडिओ पाहूया. शिक्षक शिक्षकाचा वाढदिवस शाळेतील शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी आणि शालेय व्यवस्थापन समितीने साजरा करणे ही मोठी अभिमानाची बाब आहे. जे शिक्षक शिक्षिका सतत कार्यशील राहून उत्कृष्ट सेवा बजावतात ते शिक्षक शिक्षिका सर्वांच्या आवडीचे बनलेले असतात. म्हणून अशा शिक्षक शिक्षिकाचा सर्वांना सार्थ अभिमान वाटतो. म्हणूनच अशा शिक्षक शिक्षिकांच्या कार्याला नवी ऊर्जा मिळावी आणि त्यांच्या हातून चांगले कार्य घडावे म्हणून अशा शिक्षक शिक्षिकांचे वाढदिवस साजरे करणे हे आपले कर्तव्य आहे. आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव केंद्र नुतन, तालुका भोकर, जिल्हा नांदेड या शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षिका श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांचा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सेवाज्येष्ठ शिक्षिका श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य यांनी आयोजित केला होता. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सेवाज्येष्ठ सहशिक्षिका श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांचे पहिल्या प्रथम औक्षण करण्यात आले आणि कार्यक्रमाची सुरुवात झाली.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा.
नंतर त्यांना शाल, पुष्पहार घालून पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा.
यानंतर श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांच्या हाताने केक कापण्यात आला आणि सर्वांनी टाळ्यांच्या गजरात हॅपी बर्थडे आवाजाच्या आवाजात शुभेच्छांचा वर्षाव केला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा.
चिटकायचं नाही. चला चला. मॅडम मॅडम नंबर एक. हा.
केला. त्यानंतर शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षांनी श्रीमती मुसान रंजना मुसांडे मॅडम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांच्या उत्कृष्ट कार्याचे आणि चांगल्या गुणाचे कौतुक करण्यात आले. शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांनी आपले मत व्यक्त केले.
मोठे व्हा आणि तुम्हाला आनंद देईल. ह्या शुभ शुभेच्छा. खूप आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि असेच जीवनामध्ये त्यांनी जास्तीत जास्त यशस्वी हो.
तर माझ्यासोबत मॅडमचे देर होते त्यांच्यासोबत असा एकंदरीत प्रवास आणि आमच्या इथलं ज्या.
शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कुलकर्णी सर, वाकोडे सर आणि ढवळे सर आणि सर्व वर्गशिक्षिका माझ्या भगिनी सर्व, Gurukar madam, Bhosale madam, Jadhav madam आणि मुसांडे मॅडम. परत आज आजच्या एक सत्कार मूर्ती मुसांडे मॅडम आणि आमच्या वहिनी साहेब झाली त्या सर्वांना आणि विद्यार्थी मित्रांनो, खरंच असं आदर्श व्यक्तिमत्व आणि आदर्श शिक्षिका आमच्या भगिनी मुसांडे मॅडम हे या ठिकाणी आज पाच सात वर्ष झालं आपल्या या बोरगावमध्ये सेवा करतात आणि खूप अशी उत्कृष्ट ॲक्टिव्ह असं असणारं या ठिकाणी हे व्यक्तिमत्व आहे. खरंच आमच्या गावाला यांचा खूप असा स्वाभिमान आहे आणि मी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष या नात्यानं सर्व समितीच्या वतीनं आणि आमच्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं आणि सर्व विद्यार्थ्याच्या वतीनं या ठिकाणी मॅडमला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आबाळभर एवढ्या शुभेच्छा मॅडम. खरंच तुमचं आता बाकी काही बोलण्यासारखं नाही. बाकी सर्वांनी या ठिकाणी बाकी तुमचे सर्व गुण या ठिकाणी सर्व समोर जाहीर केलेले आहेत आणि माझ्याकडून पुन्हा एकदा कोटी कोटी शुभेच्छा. असंच या ठिकाणी तुमचं आयुष्य वाढो, असंच या ठिकाणी तुमच्या हातानं कार्य घडो अशी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्यानंतर श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांनी त्यांनी केलेला जीवनातील संघर्ष आणि मिळवलेले यश याबद्दल आलेले अनुभव शेअर शेअर केले. जीवनात यशस्वी होण्यासाठी शिक्षण, अनुभव आणि संघर्ष खूप महत्त्वाचे आहेत, असे ते विद्यार्थ्यांना म्हणाल्या. आपले आयुष्य कसे घडवायचे ते स्वतः ठरवावे. आताच आताच विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनातील ध्येय ठरवावे आणि पुढील वाटचाल करावी, अशा त्या आपल्या भाषणात म्हणाल्या.
परिस्थिती, गरिबी. आता तुम्हाला वाटते की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहात, मॅडम असं येते, मॅडमकडे गाडी आहे, हे काहीच नव्हतं माझ्याकडं.
ते बोल नका.
हे तुम-, तुम्ही तरी खूप बरे आमच्यापेक्षा. दर शनिवारी आम्हाला शेताला जावं लागायचं. त्यानिमित्त एवढं सांगते मी की तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करा, कारण परिस्थितीवर मात करायचं म्हणलं तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला पैशाची गरज नाहीये, फक्त हुशारीची गरज आहे. पहा ना, तुम्ही तर कधी शेताला गेलं का? तुम्हाला म्हणलं की का रे तुम्ही अभ्यास का केला नाही? मॅडम लाईट नव्हती, मॅडम पुस्तक नव्हतं, आम्हाला पुस्तक नव्हतं बेटा. कुठल्या मैत्रिणीचं पुस्तक घ्यायचं, तिनं थोडंसं एक तास द्यायची, पुन्हा लगेच घ्यायला दारामध्ये यायची, देऊन टाकायचं. अशा परिस्थितीमध्ये गाईड तर मला माहितीच नाही. तुम्ही म्हणता पुस्तक नाही मॅडम, लाईट नाही, लाईट नव्हती म्हणून आम्हाला लाईटही नव्हती. काही घरी लाईट होती, काही घरी लाईट नव्हती. दिवे, ते चिमणी राहते का रॉकेलची, त्याच्यावर अभ्यास करायचा. शेताला गेलं, शेतामध्ये बी थोडंसं जेवायला बसले की बाजूला पुस्तक घेऊन ते होमवर्क करायचे. तुम्हाला तर मार तेवढा नाहीये, एवढा शिक्षक आम्हाला मारायचे. आता तुम्ही शिक्षा दिलं की लगेच तुम्ही दुसऱ्या दिवशी गायब. असं नका करू. माझ्या वाढदिवसानिमित्त मी फक्त तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की तुम्ही अभ्यास करा. परिस्थितीवर मात करायचं म्हणलं तर मलाही वाटत होतं शाळेत जाताना तुम्ही टू व्हीलरवर बसून जाता, तुम्हाला वाटायचं की गाडी आपल्याला कधी भेटेल. आम्ही सर आता सांगले ना निंदायला, ते खरंच मी गेलेली आहे डोक्यावर टोपलं घेऊन. त्या परिस्थितीतून मी मात करून शिकले फक्त. म्हणून तुम्हाला एवढं सांगते मी की तुम्ही अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतर जे तुम्हाला पाहिजे ते भेटते. पैसा काही कामाचा नाही, पैसा माणसाचा पैसा चोरीला जाऊ शकतो, काही आपलं चोरीला जाते, पण आपलं ज्ञान चोरीला जाते का? ज्ञान एकमेकाला दिल्यानं वाढत जाते. मलाही वाटायचं की कोणी टू व्हीलरवर जातो ना, मला ही टू व्हीलर असली गाडी कधी भेटेल आपल्याला बसायला, भेटेल का? नाही. रस्त्याने गाड्या जावा, आम्ही डोक्यावर टोपलं घेऊन घरी जावं, कापसाची गटोडी माहिती आहे तुम्हाला? तेव्हा काय तुमच्यासारख्या गाड्या ट्रॅक्टर आता तू बाया कापसाला लावलेल्या ते वजं बी घेऊन जायला तयार नाहीत, पण आम्ही ते वजं घेऊन घरी जात गेलो. तेव्हा ते गाडीवर जायचं कोणी, तेव्हा वाटायचं की ही गाडी भेटेल का, तीही गाडी भेटली. कशामुळे भेटली?
कष्ट कष्ट केल्यामुळं. आणि कष्ट जो करेल तोच जीवनामध्ये सक्सेस होतो. बघा, एखाद्या गरीब कुटुंबातली मुलगी आज गाडी चालवते, मुलगी काय करू शकत नाही, स्त्री आज देश सांभाळते. मी तर काय सर्वसामान्य आहे, तुम्ही बायामध्ये म्हणजे स्त्रियामध्ये एवढी ताकद असते, देश तर सांभाळते सांभाळते, पण घरी सुद्धा तिने माणसांना बी आपल्या व्यवस्थित ठेवण्याचं कार्य कोण करते तर एक सक्षम स्त्री करते. हे या ठिकाणी मी एवढं तुम्हाला सांगू शकते. आणि तुम्ही सुद्धा असंच चांगल्या अभ्यास करा आणि जीवनामध्ये पुढे जा. आणि माझा वाढदिवस एवढ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं तुम्ही साजरा केलात आणि प्रत्येकाने माझ्याबद्दल खूप काही बोललं, तेवढं तर काही नसेल पण काही प्रमाण तुमचं मी मान्य करते. आणि एवढं बोलून तुम्ही जे मला आज शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल मी पुनश्च सर्वांची शाळेत शिक्षकांच्या शाळेत शाळेत तुमचे सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करते आणि तुमच्या या ऋणामध्ये मी नेहमी राहील. आणि माझी बदली जरी झाली तरी माझी मैत्री ही कुणासोबतची तुटायची नाही, हे मी वचन देते तुम्हाला. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
त्यानंतर श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांच्यातर्फे शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य, वही, पेन, पुस्तक वाटप करण्यात आले. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना बुंदीचे मोतीचूर लाडू आणि खाऊ वाटप करण्यात आला. अशा
हे ढोल ताश.
प्रकारे श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.